भगवंत सांगतात, सांगा पितामह भीष्म, प्रतिज्ञा मोठी का आशीर्वाद मोठा? पितामह भीष्म सांगतात, आशीर्वाद मोठा, प्रतिज्ञा तेव्हा मोठी जेव्हा मी जिवंत असेल. पण देवा एक काम करा, शेवटी मला तुम्ही तुमचं दर्शन द्या. माझा जेव्हा अंतकाळ येईल किंवा जेव्हा मी या शरीरातून माझा प्राण सोडेल त्यावेळेस तुम्ही दर्शन द्या. भगवंत म्हणतात ठीक आहे. दुसऱ्या दिवशी शिखंडीला अर्जुनाच्या समोर ठेवतात, बाण चालवतात. पितामह भीष्म हे बाणाच्या शय्यावर झोपलेले असतात. आता अंतकाळ जवळ आला. पितामह भीष्म भगवंताला आठवतात, देवा सांगितलं होतं ना तुम्हाला, तुम्ही मला वचन दिलं होतं की अंतकाळी तुम्ही माझ्या दर्शन तुम्ही मला दर्शन देणार. आणि पितामह भीष्म भगवंताला प्रार्थना करतात. बाहेर आल्यानंतर भगवंत जात असतात. द्रौपदी माता या ठिकाणी सांगते, कन्हैया थांबतो. भगवंत म्हणतात मला जावं लागेल. भगवंत परत येतात. पाच पांडवापैकी धर्मराज युधिष्ठिर म्हणतात कन्हैया माझ्यासाठी आला. आणि त्या ठिकाणी अर्जुन म्हणतो माझा सखा माझ्यासाठी आला. कुंती माता म्हणते माझा भाचा माझ्यासाठी आला. पण भगवंत म्हणतात मी तुमच्या कोणासाठीच आलो नाही, मी माझ्या पितामह भीष्मसाठी आलो. आणि त्यावेळेस पाच पांडव म्हणतात पितामह भीष्मासाठी कसं काय? आणि त्यावेळेस भगवंत सांगतात, ज्यावेळेस तुमचं युद्ध होत होतं पाच पांडवाचं आणि कौरवाचं, त्यावेळेस दुर्योधन हा पितामह भीष्माला बोलून घेतो आणि सांगतो, पितामह भीष्म तुमच्यासारखे योद्धे आमच्याकडे आहेत, तुमच्यासारखे बलाढ्य योद्धे आमच्याकडे असून सुद्धा आम्ही हरतोय. शंभर कौरव मरत चालले, पण पाच पांडवापैकी एक सुद्धा मरत नाही. याचा अर्थ तुम्ही मनातून आमच्यासोबत युद्ध करत नाही, तुम्ही पाच पांडवाकडून आहात. ही गोष्ट पितामह भीष्मला आवडली नाही, क्रोधित होतात. मला सांगा, एखादा माणूस जर सत्यावर चालत असेल, त्याला खोटं जर पटत नसेल, तर खऱ्या माणसाला जर खोटं बोललं तर त्याला सहन होत नाही. म्हणतात ना की खरा माणूस जो बोलणार आहे, सत्य बोलणार आहे, तो स्वतःच्या नाकावर माशी सुद्धा बसू देत नाही. सत्य लागत असतं. पितामह भीष्मला गोष्ट आवडली नाही. पितामह भीष्म त्या ठिकाणी प्रतिज्ञा करतात की तू मला एवढं लांछन लावतोयस, तू माझ्यावर आरोप करतोयस, मी या ठिकाणी प्रतिज्ञा करतो की उद्याचा सूर्यास्त होजेपर्यंत पाच वा पांडवापैकी एक तर पांडव या ठिकाणी मी धारातीर्थ पाडेल. आता ही गोष्ट सगळ्यांना कळते. पितामह भीष्मने केली प्रतिज्ञा साधी नव्हती. पितामह भीष्म हे गंगेचे पुत्र होते, पितामह भीष्म हे इच्छामरणी होते आणि पितामह भीष्म हे ब्रह्मचारी होते.
भगवंताला गोष्ट कळते. भगवंत म्हणतात पितामह भीष्मने प्रतिज्ञा केलेली आहे, खरी होणार, काय करणार? पितामह भीष्म द्रौपदीला घेतात, शिबिरं वेगळी असतात. पितामह भीष्मच्या शिबिराकडे जात असताना भगवंत सांगतात द्रौपदीला जायचं आणि हळूच प्रणाम करायचा पितामह भीष्मला. आणि द्रौपदी माता जाते, पितामह भीष्म निद्रावस्थेत असतात, झोप लागलेली असते आणि पितामह भीष्मच्या जवळ जाऊन द्रौपदी माता हळूच हात लावते. हात लावल्यावर पितामह भीष्म अखंड सौभाग्यवती भव आशीर्वाद देतात. आशीर्वाद दिल्याबरोबर पितामह भीष्म साधारण नव्हते, कळालं काहीतरी चुकलं, उठले, पाहतात द्रौपदी तू इथे आहेस तर माझे बाहेर भगवंत असतील. बाहेर जातात, भगवान श्रीकृष्ण परमात्मा असतात आणि देवाला विचारतात, देवा तुम्ही इथं काय करता? भगवंत सांगतात, सांगा पितामह भीष्म, प्रतिज्ञा मोठी का आशीर्वाद मोठा? पितामह भीष्म सांगतात आशीर्वाद मोठा, प्रतिज्ञा तेव्हा मोठी जेव्हा मी जिवंत असेल. पण देवा एक काम करा, शेवटी मला तुम्ही तुमचं दर्शन द्या. माझा जेव्हा अंतकाळ येईल किंवा जेव्हा मी या शरीरातून माझा प्राण सोडेल त्यावेळेस तुम्ही दर्शन द्या. भगवंत म्हणतात ठीक आहे. दुसऱ्या दिवशी शिखंडीला अर्जुनाच्या समोर ठेवतात, बाण चालवतात. पितामह भीष्म हे बाणाच्या शय्यावर झोपलेले असतात. आता अंतकाळ जवळ आला. पितामह भीष्म भगवंताला आठवतात, देवा सांगितलं होतं ना तुम्हाला, तुम्ही मला वचन दिलं होतं की अंतकाळी तुम्ही माझ्या दर्शन तुम्ही मला दर्शन देणार. आणि पितामह भीष्म भगवंताला प्रार्थना करतात. काय म्हणतात पितामह भीष्म?
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले।
पितामह पितामह भीष्म भगवंताला सांगते, देवा सांगितलं होतं, तुम्ही मला वचन दिलं होतं की तुम्ही अंतकाळी मला दर्शन देणार, पण ऐका देवा, मी जसं सांगतो तसं तुम्ही मला दर्शन द्या. आणि पितामह भीष्म त्या ठिकाणी सांगतायत भगवंताला, देवा तुम्ही दर्शन देताना वातावरण कसं असावं, तिथं गंगेचा तट असावा आणि त्या ठिकाणी यमुनेच्या ठिकाणी वंशी आणि वटवृक्ष असावं आणि तुम्ही माझ्या जवळ पाहिजे. पितामह भीष्म भगवंताला सांगतायत आणि भगवंत तसेच येत आहेत.
श्री गंगा जी का तट हो, श्री गंगा जी का तट हो, मेरा सावरा निकट हो, तब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले।
पितामह भीष्म भगवंताला सांगताय, देवा तुम्ही या, पण येत असताना तिथं गंगेचा गंगेजवळ यमुना मैयाजवळ वटवृक्ष असावा, तुम्ही माझ्या जवळ या, पण येताना तसं येऊ नका, तुमची आवडती बासरी घेऊन या आणि तिच्यामध्ये स्वर भरलेला असावा आणि तिथं आल्यावर तुम्ही ज्या जसं थांबता भगवंत तिरछा चरण, भगवंत तिरछा चरण मध्ये थांबायचे. पितामह भीष्म म्हणताय, देवा या, पण बासरी घेऊन या, त्याच्यात स्वर भरून घेऊन या आणि तिरछा चरणमध्ये मला तुमचं दर्शन करायचंय. पितामह भीष्म सांगतायत आणि भगवंत येत आहेत.
मेरा सावरा खड़ा हो, मुरली का स्वर भरा हो, तिरछा चरण धरा हो, तब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले।
पितामह भीष्म भगवंताला सांगतात, देवा त्यावेळेस ज्यावेळेस मृत्यू होईल त्यावेळेस उशीर करू नका देवा, लवकर या. तुम्हाला माहित नसेल, ज्यावेळेस माणसाच्या शरीरातून जीव जात असतो त्यावेळेस मला सांगा एक विंचू चावल्यावर एवढा त्रास होतो, पण माणसाच्या शरीरातून ज्यावेळेस जीव बाहेर पडतो असं वाटतं लाखो विंचवाने दंश केला, एवढा त्रास त्या माणसाला होत असतो. पितामह भीष्म सांगताय, देवा त्यावेळेस त्रास होणार आहे, उशीर करू नका, लवकर या, पण येताना एकटे येऊ नका, माझ्या राधाराणी सरकारला सोबत घेऊन या. पितामह भीष्म भगवंताला सांगतायत.
उस वक्त तुम जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना. उस वक्त तुम जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना. राधे को साथ लाना, तब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी. जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी. जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी. जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी. जब प्राण तन से निकले.
पितामह भीष्मने भगवंताला प्रार्थना केली, लक्ष देऊ नका, आपला जीव ज्यावेळेस जात जात असतो त्यावेळेस माणसाला खूप त्रास होत असतो. पितामह भगवंताला सांगतात, देवा त्रास खूप होतो, लवकर या. पितामह भीष्माला भगवंताने चतुर्भुज स्वरूपात दर्शन दिलं. पितामह भीष्म सांगतात, देवा शेवटची इच्छा आहे, आता आलात पण एक काम करा, तुमचं मला या ठिकाणी चतुर्भुज रूप पाहायचंय. भगवंत म्हणतात ठिकाणी, भगवंत या ठिकाणी पितामह भीष्माला दर्शन देण्यासाठी पितांबरधारी अंगावर शेला, गळ्यामध्ये कंठी कौस्तुभमणी, डोक्यावर हिरे जडित मुकुट त्या निळ्या कलरचा मोरपीस, शंख चक्र गदा पद्म या स्वरूपामध्ये साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्मा पितामह भीष्माला या ठिकाणी काय करतात? दर्शन देतात. बोलिये भक्तवत्सल भगवान की, कृष्ण कन्हैयालाल की.
जय.